श्रीराम. जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयानी सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. श्री समर्थ ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. श्रीराम समर्थ.
ओम नमो श्री आत्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. सर्वांना नमस्कार आणि नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपणाला काल बाबांनी तीन महत्त्वाचे मुद्दे आपणाला शिकवले. त्यामध्ये पहिला आहे कृपा, दुसरं आहे प्रारब्ध आणि तिसरं तिसरं काय आहे? पहिलं कृपा, दुसरं प्रारब्ध आणि तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे कल्पना. तर हे तीन मुद्दे आपण शिकलो काल. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराजांनी कृपा म्हणजेच कृपा ही सर्वांवर अखंड बरसत असतेच असते, परंतु आपण आपल्या अंतरी जे संशय आपल्या मनामध्ये घर करून बसलेले असतात आणि त्यामुळे आपण कृपा अनुभवू शकत नाही आणि हे संशयसुद्धा निर्माण होतात आपल्या देहबुद्धीमुळे संशय निर्माण होत असतात आणि त्यामुळे आपणच आपल्या कृपेला अनुभवण्यासाठी मध्ये अडथळा निर्माण करतो, मध्ये बंधारा लावत असतो, हे इथे आपणाला सांगितलं आहे. आणि ज्या वेळेला आपण देहबुद्धीतून आपली बुद्धी आत्मबुद्धीकडे होते त्यावेळेला आपणाला जाणवतं की हे मला मानवी जन्म भगवंताने दिलेला आहे, हा नरदेह दिलेला आहे, हे मानवी शरीर आपण दिलेलं आहे, ही सर्वात मोठी आपल्याला कृपा केलेली आहे. आणि हे जेव्हा आपल्या लक्षात येतं त्यावेळेला मग आपल्या जीवनामध्ये आप भगवंताची कृपा प्रकट व्हायला सुरुवात होते. आधी ती असतेच असते, परंतु आपण तिला अनुभवू शकत नाही कारण आपली देहबुद्धी आड येते आणि संशय देहबुद्धीमुळे निर्माण होतात, त्यामुळे कृपा अनुभवू शकत नाही. नंतर मात्र जेव्हा आपली आपणाला ह्या जीवनाचं जीवनाचं ध्येय कळतं, जीवनाचं महत्त्व कळतं, त्यावेळेला मग आपण भगवंताची कृपा अनुभवू शकतो. तर अनुभवायला सुरुवात होते आणि ती कृपा प्रकट होऊ लागते, व्यक्त होऊ लागते, हे इथे महाराजांनी सांगितलं आहे. आणि त्याचबरोबर कोणत्याही परिस्थितीत समाधान टिकून राहणं ही कृपा आहे आणि आपल्या मनासारख्या सर्वच गोष्टी होत नाहीत ही सुद्धा भगवंताची कृपाच आहे. जर आपल्या मनासारख्या सर्व गोष्टी घडल्या तर आपण सगळा आपण आधीच भटकलेलो आहे आणि मनासारख्या जर प्रत्येक गोष्टी घडल्या तर आपण काय आपलं होईल, म्हणजे जे पशुपक्षी आहेत ते पण म्हणतील की आम्ही तुमच्यापेक्षा बरे. आजच अशी अवस्था आहेच आहे की आपल्यापेक्षा दुसरे प्राणी पशुपक्षी फार चांगले आहेत असं जाणवतं अनेकदा. तर त्यामुळे भगवंत आपल्या मनासारख्या सगळ्याच गोष्टी करत नाही, ही आपल्यावर झालेली खूप मोठी कृपा आहे, प्रत्येकावर झालेली खूप मोठी कृपा आहे महाराजांनी सांगितलेलं आहे. हे कृपेच्या संदर्भात खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यानंतर की इतक्या गुह्य आहेत आणि इतक्या बारीक आहेत या गोष्टी की आपल्या अंतरातलं जे अज्ञान अंधकार आहे ते दूर होण्यासाठी महाराजांचे एक एक शब्द, एक एक वाक्य हे आपणाला प्रचंड महत्त्वाचं आहे आणि सूर्यासारखं आपणाला प्रकाशित करणारं आहे. त्यानंतर पुढे आपण प्रारब्धाचा प्रारब्धासंदर्भात आपण सविस्तर महाराजांनी आपणाला समजवलेलं आहे. त्यानंतर आपण तिसरं महत्त्वाचं पाहिलं ते म्हणजे कल्पना. आपलं सुख दुःख हे सर्व आपल्या कल्पनेवरती अवलंबून आहे. आपली कल्पना आज पूर्णतः संसाराच्या संदर्भातल्या कल्पना करते, त्यामुळे आपण सुखदुःखाच्या हेलकाव्यात सतत असतो. पण ज्या वेळेला आपली कल्पना ही भगवंताशी जोडली, भगवंतासंदर्भात होईल, भगवंताविषयी आपली आपण कल्पना करू आणि कल्पनेतून आपण भगवंताला साकार करू की भगवंत त्राता आहे, दाता आहे, ज्ञाता आहे, सर्वज्ञ आहे, तो सुखदाता आहे, तो माझा तारण करता आहे, तोच माझा आधार आहे. ह्या जेव्हा आपण कल्पना भगवंताच्या संदर्भात करू लागतो आणि भगवंताला प्रत्यक्षात कल्पनेच्या रूपातनं आपण आपल्या जीवनामध्ये अनुभवू लागतो, त्या आपल्या जीवनामध्ये त्याला सामावून घेतो, त्यावेळेला मग संसाराविषयीच्या असलेल्या कल्पना हळूहळू करत नष्ट होत जातात आणि जसजशा संसाराच्या कल्पना नष्ट होतात तसतशा भगवंताच्या कल्पनेने, भगवंताच्या मननचिंतनाने आप आपण पूर्ण होतो आणि हळूहळू करत मग भग एक एक अनुभूती येऊ लागतात. नंतर भगवंताच्या विषयीच्या कल्पना पण बाजूला सारल्या जातात आणि आपणाला भगवंताच्या ऊर्जेचा, त्याच्या गुणांचा एक एक अनुभव येऊ लागतो. हे इथे महाराजांनी आपणाला सांगितलेलं आहे. तर अशा रीतीने खूप महत्त्वाच्या, अत्यंत महत्त्वाच्या जीवनात आपण कशा पद्धतीने एक एक मुद्दे आचरण करू शकतो ह्यासह महाराजांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि ज्या प प्रमाणात आपण आपली प्रारब्धाचा जो भोग आहे, आपल्या कर्मानेच आपण प्रा आपलं प्रारब्ध आपल्यासमोर आलेल्या अनंत जन्मातलं कर्म आहे ते प्रारब्धाच्या रूपाने या जन्मात आपल्यासमोर येत असतं. ते कोणालाही टळता टाळता येत नाही आणि टाळूही नाही. आणि ते आपणाला शांतपणे भगवंताच्या अनुसंधानात राहिलो तर आपण पार करू शकतो. आणि जसजसं आपण स्वतःला विसरत जाऊ आणि भगवंत करता आहे, राम करता आहे, ही जसजशी भावना आत आपल्या आतमध्ये दृढ होत जाईल तसतसं आपलं प्रारब्धाचं जे ओझं आहे, गाठोडं आहे, ते हळूहळू हळू करत सरत जाईल आणि ते सरत असताना आपणाला त्याचं दुःख पण काही वाटणार नाही आणि ते अलगदपणे संपून आपण पूर्णतः भोगून ते त्यातनं मुक्त होऊ शकतो. तर हे इथे जसजसं आपण राम करता या भावनेत आपण जसजसे मुरत जातो तसतसं प्रारब्धाचं ओझं त्या प्रमाणात हलकं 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 होत जातं. आता आपण पुढील विषयात प्रवेश करूयात. आजचा मुद्दा आहे ते म्हणजे पुढचा मुद्दा आहे की व्यवहार. व्यवहार हा विसावा मुद्दा आहे. व्यवहार. नोकरीमध्ये त्रास नसेल तर ती मालकी इतकीच सुखाची असते. उलट कित्येक वेळा मालकीमध्येच फार त्रास असतो. दुसरं बोधवचन आहे, व्यवहारामध्ये आपण दुसऱ्याची लबाडी ओळखून वागावे, एवढीच लबाडी आपणामध्ये असावी, पण आपण स्वतः कधी लबाडी करू नये. तीन, आपले डावपेच किंवा लबाडी लोकांना फसविण्यासाठी नसावी. लोकांकडून न फसण्याइतकेच आपण व्यवहारी असावे. चार, व्यवहाराच्या दृष्टीने देणे न राहील असे वागावे. पाच, व्यवहारांतला काथ्याकूट कसा आहे? दोन वांझोट्या बायका लहान मुलांबद्दल जोरजोराने गप्पा मारत होत्या. दोघीही वांझोट्या आणि गोष्टी मात्र बोलतात लहान मुलांच्या. हा व्यवहार तितक्याच किम हा व्यवहार तितक्याच किमतीचा आहे. सहा, ज्याला स्वतःच्या मुलाबद्दल प्रेमामुळे इतकी खात्री असते की आपण सांगितलेले आपला मुलगा केल्याशिवाय राहणार नाही, तो बाप खरा. सात, ज्याला अशी उत्सुकता असते की वडिलांनी आपल्याला सांगावे आणि आपण ते करावे, तो मुलगा खरा. आठ, बापाचा पैसा हा मुलाने अनितीने वागण्यासाठी नाही. जो मुलगा अनितीने वागतो त्याला बापाने पैसा देऊ नये. नऊ, ज्याप्रमाणे वर बसणाऱ्याची मांड पाहून घोडा दांडगाई करतो, त्याचप्रमाणे बापाचे पाणी ओळखूनच मुलगा वागतो. दहा, समाज हा बंधनाशिवाय राहूच शकत नाही. आम्हाला बंधने नकोत असे म्हणणारे लोक वेडे आहेत. अकरा, विवाहामध्ये बंधने फार आहेत, कारण ती अत्यंत पवित्र गोष्ट आहे. आपण तिचा फार दुरुपयोग करतो. बारा, मूर्ख लोकांच्या हातात सत्ता गेली की प्रजा दुःख पावणारच.
तेरा, प्रत्येक गृहि गृहिणीला घरामध्ये थोडे तरी काम पाहिजेच. चौदा, गृहिणीने स्वतः स्वयंपाक करून घरातील माणसांना जेवायला घालावे, त्या कार करण्यामध्ये प्रेम असते. पंधरा, ज्याने जगाची आस टाकली त्याचे तेज पडणारच. ज्याने जगाची आस टाकली त्याचे तेज पडणारच. सोळा, नास्तिक बरा पण दांभिक वाईट. पहिला प्रामाणिक असतो पण दुसरा प्रामाणिक नसतो. नास्तिक बरा पण दांभिक वाईट. पहिला प्रामाणिक असतो पण दुसरा प्रामाणिक नसतो. सतरा, असेल ते असू द्या पण ते प्रामाणिकपणे असू द्या. असेल ते असू द्या पण ते प्रामाणिकपणे असू द्या. इथे व्यवहारासंदर्भात सर्व गोष्टी सांगितल्या आहेत की मुलगा कसा असावा, मुल मुला वडील कसे असावेत आणि पतीपत्नीमध्ये सुद्धा जे बंधन आवश्यक आहे, कारण पतीपत्नीचं बंधन अत्यंत पवित्र आहे आणि त्यामुळे जी काही मर्यादा बंधनं शास्त्राने आखून दिलेली आहेत ती अत्यंत त्यातली पवित्रता टिकवण्यासाठी आवश्यक आहे. त्याचप्रकारे समाजामध्ये सुद्धा जे सामाजिक बंधनं असतात ती असणं पण आवश्यक आहे, तरच समाज व्यवस्था व्यवस्थित राहू शकते. तसंच गृहिणींच्या संदर्भात पण सांगितलं आहे की मनापासून चांगल्या मनाने स्वयंपाक करावा, काहीतरी काम गृहिणींना गृहिणींनी पण स कामामध्ये असणं आवश्यक आहे. तर तसंच आपणाला आपल्यामध्ये चातुर्य एवढं असलं पाहिजे की आपण कोणाला फसवू नये आणि कोणाकडून आपण फसले जाऊ नये, इतकं चातुर्य किंवा इतका दूरदृष्टीपणा आपल्यामध्ये असावा असं महाराजांनी आपण आपणाला सांगितलेलं आहे. तर अशा रीतीने आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जसे आहोत तसं प्रामाणिक असणं, आत बाहेर एक, हे महत्त्वाचं आहे. एखादा नास्तिकही जर तो प्रामाणिक असेल तरी तो बरा, परंतु एखादा दाखवतोय की मी किती धार्मिक आहे परंतु आतमध्ये मात्र तो तसा नसेल तर त्या त्या तो व्यक्ती दांभिक आहे, तो अप्रामाणिक आहे, तर त्यापेक्षा नास्तिक व्यक्ती बरी असं महाराज सांगतायत. तर प्रामाणिक असणं महत्त्वाचं आहे, बंधनांचं पालन करणं महत्त्वाचं आहे. व्यवहार करत असताना, समाजात राहत असताना, कुटुंबात राहत असताना तरच आपल्या अंतरातील पवित्रता, शुद्धता, स्वच्छता ही वाढू शकते, हे इथे महाराजांनी सांगितलं आहे. आता पुढचा मुद्दा आहे वृत्ती. पुढचा मुद्दा आहे वृत्ती.